नवरात्र उत्सव म्हणजे भक्तीचा, शिस्तीचा आणि सुरक्षेचा संगम आणि माहूरच्या रेणुकामाता यात्रेला लाखो भाविकांचा ओघ असतो. यंदाच्या नवरात्रात भाविकांच्या सेवेत कोणतीही कमी राहू नये यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मोठी बैठक पार पडली. 40 अधिकारी, 400 पोलीस, 300 होमगार्ड आणि तब्बल 120 एसटी बसेस भाविकांच्या सेवेत तैनात राहणार आहेत.
माहूरगडावरील रेणुकामाता मंदिरात दरवर्षी नवरात्रोत्सव काळात लाखो भाविकांचा जनसागर उसळतो. यंदाही 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत महसूल, पोलीस, आरोग्य, एसटी, नगर परिषद, वीज, पाणीपुरवठा यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे प्रमुख उपस्थित होते. अप्पर जिल्हाधिकारी बोरगावकर यांनी कर्मचाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहे की यात्रेच्या काळात भाविकांच्या सेवेत कोणतीही तूट राहता कामा नये. भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याकरिता सर्व यंत्रणांनी सज्ज राहण्याचे आवाहन त्यांनी केले. अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी सुरक्षा नियोजनाचा आढावा घेत सांगितले की यात्रेदरम्यान 40 अधिकारी, 400 महिला पुरुष पोलीस आणि 300 महिला पुरुष होमगार्ड तैनात राहतील. तसेच हरवलेल्या व्यक्तींच्या तक्रारींकरिता स्वतंत्र नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. एसटी आगार प्रमुख चिबडे यांनी माहिती दिली आहे की यात्रेच्या काळात तब्बल 120 एसटी बसेसच्या फेऱ्या लावण्यात येतील. भाविकांना गडावर ने आण सुरळीत पार पडावी याकरिता विशेष वाहतूक योजना आखण्यात आली आहे. संस्थान व्यवस्थापक योगेश साबळे आणि उपकार्यकारी अभियंता साहेबराव भिसे यांनी मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे काम 19 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तहसीलदार अभिजित जगताप यांनी सांगितले की यात्रेच्या काळात पाणी पुरवठा, CCTV, जीवरक्षक यंत्रणा, प्रकाश व्यवस्था, महाप्रसाद वितरण या सर्व बाबींवर महसूल विभाग नियंत्रण ठेवणार आहेत. बैठकीस उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मडघणे, पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक महसूल अधिकारी संतोष पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश माचेवार, नगर परिषद मुख्याधिकारी विवेक कांदे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरण कुमार वाघमारे तसेच विश्वस्त मंडळाचे सदस्य चंद्रकांत भोपी, संजय काण्णव यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माहूरची रेणुका माता म्हणजे लाखो भाविकांचा भावविश्वासाचा महोत्सव. प्रशासनाने आखलेल्या या कडेकोट बंदोबस्त आणि सुविधांमुळे यात्रेचा उत्सव सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.